नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आणि शर्ट कसं काय दिसतोय? पहिल्यांदाच असा शर्ट घातलाय, जरा चौकडा चौकडा. नवीन कोण चॅनलवरती आला असेल तर सबस्क्राईब करा, कारण आपलं 1 लाख सबस्क्रायबर व्हायला मित्रांनो, 1 लाख व्हायला फक्त आता 1,500 कमी इथं. लवकरच 1 लाख होतेल. आणि सकाळ सकाळ कोण आलंय आमच्या घरी? Good morning.
Good morning, good morning. मित्राला गाठ घ्यायला तुझी.
हा, ही संध्या तुम्हाला झालंय माहिती, ही साडू आहे आमचं आणि ही संध्याचा मित्र आहे. चालते ती काम होय संग मंग.
त्या दिवशी ह्याच्या गाडीचा गोठा झालता तेव्हा ह्याने गाडी दिली.
अरे मी सांगणार होतो की, पण तूच आधी ना काय कसं आगावड होय.
नाही, सांगतोय का नाही तू?
अरे मी सांगणार होतो लागा सध्या.
बरं, हा, सांग सांग.
ती दिवशी जी गाडीचा घोटाळा झाला होता, अचानक आम्ही रातच 12 वाजता दमलो होतो गाडीला ढोकलून ढोकलून. ही दोस्त कामावून चाललं होतं घरी, त्यांचं काम चाललं होतं बाहेर. मग ती त्या दिवशी विलॉग आम्ही काही काढलाच नाही, बॅटरी उतारली आणि कुठं म्हणलं ही आपदा आमची चालली <laughs> असं होतं ना. मग त्या दिवशी ह्यांनी गाडी दिली रातच्याच आम्हाला, ती बी नेमकी जोडीदाराच्या गाडीवर गेलं आणि त्यांनी आम्हाला गाडी दिली, म्हणून आम्ही घरी आलो.
हम्म.
कशाचं काय नाही तर मग काय गाडीतच कलांडलो असतो आम्ही, मग काय चालू व्हायना म्हणलं मग काय अवघड.
नाही तर झोपला असता तिथंच बरं. मग काय हा. नाही, आम्ही गाडी लांबनं ओळखली.
हा
म्हणलं कुठं दिसतं, म्हणलं आयला चला थांबा. मग पुढं गेलो, पुढं माघारी आलो.
<laughs>
माघारी म्हणलं काय प्रॉब्लेम आहे, गाडीच चालू आहे. बरं ठीक आहे म्हणलं, बघू आपण आता म्हणलं.
हा
म्हणलं नसेल चालू होत तर आपण सकाळ बघू, आमची गाडी घेऊन जावा म्हणलं.
हा
आणि दुकानावर गाडी
हा
जरा
दुकानावर घेऊन जा.
संध्याला दे की.
मी नाही चेपत.
चहा ती डायटिंग वर आहे या.
अरे घे म्हणजे
नाही पेत.
औषध आणले तेवढ्या मागायचे.
अर्धा कमी कर.
मी.
बघा महाराष्ट्राची शान टोपी, नादच करायचं नाही, कंटिन्यू असते काय.
हा, कठीणच मग.
आयला भारी दिसते टोपी, बघू मला कशी दिसते, मी बी घालू काय?
हा, मग काय एक नंबर दिसणार टोपी हे.
हं.
कसा दिसतोय रेशमा?
हो ना, आता काय सांगायचंय.
आ ओ मॅचिंग मॅचिंगच झाले जवळपास.
ज्ञानू,
बरं आता काय झालंय मॅटर का झालं?
काय झालं?
संध्या आणि ते संध्याचा दोस्त गेली. काय झालं?
हा शर्ट असं वेगळाच घातलाय तुम्ही, काळा पांढरा.
चांगला नाही दिसत,
दिसतोय की चांगला, पण तुम्ही लय म्हणजे वर्ष दोन वर्षात घातलं की वाटतंय मला तर.
असं वाटतंय का? म्हणजे वर्ष दोन वर्षात घातले का वाटतंय का? बघा अन्याला कसं वाटतंय. अन्य म्हणतो शर्ट पप्पा वर्ष दोन वर्षात घातले का वाटतंय मला तर. कस चांगलं दिसतंय. अगं काय का त्याच्यात फपोटा घालावती, वर ठेवाव काशी करते का, वस्तू मिळत नाही. कशी कशी करून मी घेतली माझ्याच जीवाला माहिती, ज्यांनी घेतलं ज्याचं जळतं त्यालाच कळतंय.
आता लय बोलली असती पण.
नाही नाही, बोल, मला ऐकायचंय, बोल.
गप बसा, मला उरकू द्या बाया काम, मला कपडे नेऊन धुवायचे.
बरं चल, एक दोघाचा फोटो काढू सकाळ.
राहू दे, मला नाही काढायचं.
काही झालं नाही. नाही, कसा दिसतोय मी? खरं सांग, अगदी मनापासून सांग.
चांगलं दिसतंय की.
लई चट्यापट्याचा दिसतोय मला म्हणतात. हा, नाही होय चांगलं दिसत. रेशमा इकडे का जोडी कशी दिसते बघू इकडे. बरं, नाही नाही. व्हिडिओ फोटो लाव. हा बोल.
व्हिडिओ बंद करायचं.
हा बोल.
नाही नाही.
आंघोळ कोण करायचं? चला दुधाला. हा हा बोल. हा, व्हिडिओ मध्ये ऐकायचं काय बी असेल तुझं.
अहो, मला चप्पल आणायची, मला घरी घालायची चप्पल आहे ना.
ठीक आहे.
ही मम्मीची या, तुम्ही मम्मीला आणली असली चप्पल.
ही तुलाच राहून दे घरी घालायला बाळा.
आणि शाळेत जाय मला बूट घालून जावं लागतं.
मग जा, बूट कशासाठी आणलाय मग? केवढ्याचा? 800 रुपयाचा बूट आहे शाळेत घालाय.
800 का 1200 रुपयाचा आहे की.
हा, 1200.
मला तरी 600चा आणलाय.
आणि ही घरी घालायसाठी चप्पल मी
अहो, मला इकडे तिकडे चप्पल घालाय आवडती, ती बुटन ती काढायचं लय कंटाळा येतो मला.
अरे तुला शाळेत मी चप्पल बी आणू, पण बुटाचं काय करायचं मला आधी ते सांग.
मग इकडे तिकडे जाय असं एखाद्या वेळी जाय शाळेत आहे की बूट, पण चप्पल आहे का की ही घरी घालाय होते, कधी मम्मी घालती, कधी तुम्ही घालता, कधी सगळी अशी घालते.
कोणी हा का बसती बी, असं काही विषय नाही. तुला बसती, मला बारकी मोठी बारकी पडती, म्हणून तर मी इतक्या लांब आणली प्रयागराजवरनं, माहिती का? आणि ही खास घरी घालायसाठी चप्पल आहे.
हा बाकी ही घरी घालाय ठीक आहे, पण इकडे तिकडे जाय मला एक चप्पल आणा की शाळेत.
स्लीपर आहे ती.
रानू.
निघा तुम्ही बरं, माझ्या मागं नका हिंडू, माझं मला मांदळ काम आहे.
चाललोय भाऊ, येणू भाऊ आलंय. आणि बॅग आणि हिन काय भानगड आहे?
जोडीदार.
द्यायचंय होय? हा बरं थांब मग, हे मी सर नाही नाही इथं हे ना भाऊचं पोरग सोडलं इथं शाळेत, निघालोय जरा थोडंसं. काय म्हणता? काय नाही, काय तुमच्याकडे आलतं ह्याचं पोरग इथं आहे ना स्कूल. बघताय म्हणायचं व्हिडिओ. हा असतंय, चालूच असतंय. इकडे आलो होतो चहा प्यायला संस्कार हॉटेलमध्ये. दोस्त मंडळी भेटले. काय म्हणता?
ओके बघा, मस्त.
काय बघताय का व्हिडिओ?
हो बघतो, लय आवडत आम्हाला तुमचा व्हिडिओ.
होय ना?
मस्त वाटतं.
Thank you. असं दे.
खरं तेच असतं.
हा खरं तेच असतंय का? असं दे, असं दे. काय म्हणता, दिसतंय का इकडून ते उजेड येतोय ना, असं जरा क्लिअर दिसतंय.
खरं तेच असतं.
हा खरं तेच, खरं तेच.
एक नंबर.
Thank you. मित्र आहे का मित्रांनो, काय ओळख करून तरी दे की. नमस्ते. कोण आहे दोस्त?
आशीर्वाद.
बर बर, आशीर्वाद इथलं मच्छीच. अरे वा, लय वेळा जेवलो, एकच नंबर. पण आपली गाठ कधी पडली नाही, ओळख बी नाही. आम्ही जेवण करून जायचं असं मस्त. असं का? बर बर, मस्त. ही संस्कार हॉटेलमध्ये थांबलो चहा प्यायला. संध्या चहा झाला, चहा प्यायला. काय म्हणता सगळे साहेब? लय दिवसात गाठ पडली राव, आमचे गाववाले आहेत.
येतच नाही आमच्याकडे.
येतो की राव.
कधी येणार?
तुम्ही बोलवायचं, तुम्ही बोलावलं पाहिजे. या चहा.
घरी बोलवणार तुम्हाला, येत नाही का घरी?
पण तुम्ही म्हणलं पाहिजे या हॉटेलवर चहा प्यायला.
उद्यापासून रोज येत जा, येणार का?
रोज नाही बरं का बाबा, कसं आपुलकी वाटतं बोलावं असं असं द्या. पण आज योगा योग आला, ही आमची मित्रमंडळी बी होती, चहा प्यायला आलो होतो. बघू एका दिवशी जोडीन जेवायला बस येतो संध्याकाळच्या टायमाला येतो. चला. आणि ते ना संस्कार प्युअर व्हेज पिंपळीत आहे, भवानीनगर बारामती इंदापूर रोडला पिंपळी या गावात आहे. एकदम असं फुल चालतं ना मित्रांनो, गर्दी इतकी भयंकर असते. आता सकाळचा टायमिंग आहे 9चा, तरी तुम्ही ह्या गाड्या बघा, गर्दी म्हणजे दुसऱ्या हॉटेलला एवढ्या तुम्हाला दिसणार नाही. आमचं दोस्त भेटल्यात वेल्डिंग वालं, इकडे बघा एकदा, काय म्हणता?
एक नंबर.
हा, तिथं त्यांचं वेल्डिंगचं दुकान आहे, शिवराज, शिवराज म्हणून आहे. हा, शिवराज म्हणून आहे मित्रांनो. असं त्या लय दोस्त भेटते तिथं असं बाहेर पडल्या. होय, काय झालं, आमचं काम होतं इनो भाऊचं आणि आमचं, ते काम बी झालंय आता बारामतीतलं. आता डायरेक्ट घरीच जाणार आहे. मॅटर असा झाला, येताना बरीच जण भेटली, पण आता विषय असा झालाय, घरी आल्या तर कलम 302 कोण कोण चॅनल पाहते काही माहिती नाही, पण आता डायरेक्ट घरी जाणार आहे. ती वाट बघत बसले इथं. बारामती बघितलं का? चला आता. हाय हाय का म्हणलं जोडीदार गेलं, फोन उचला जातं. नमस्कार.
नमस्कार.
म्हणलं हाय का गेला, फोन लावला माघारी आलो म्हणून. झालंय काम.
नाही, आलं, अर्धा तास थांबलो पण आले हे महत्वाचं आहे. मला वाटलं गेले काय पुढं तसं नियोजन झालं काय?
नाही. नाही नाही, तसंच तुम्हाला येतो म्हणलं.
दीपकराव आहे काय?
नाही, ये भाऊ आहे, ये भाऊ आहे असं.
हा, बरोबर बरोबर.
संध्या दोस्त आले तर इथं आमचं लय दिवसात ना. होय, काय म्हणता?
हा, लय दिवसातून आलो. काय नाही, सगळं निवांत आहे. तुम्हाला पाणी आहे का नाही? कुत्र्याचं पिलून यायला आलोय बा.
<laughs> असं आहे का? बघा म्हणजे कुठून आले ते तिथून मला शिरूर 100 किलोमीटर येईल मित्रांनो.
शिरूर, शिरूर.
आणि हे त्यांचं मित्र आहे, दोस्त आहेत. तुमचं नाव काय म्हणले?
सावकार वाळून पारण्यावरून आलोय.
हा हा, बघा. आणि ह्यांचं तर काय तुम्हाला माहितीच असेल, टोपीवाले बाबा खतरनाक शेलार मामा, कलम 302 युगे युगे कलियुगे.
हा, शेलार मामा. कलम 302.
होय, असं चॅनल आहे तर कलम 302 चॅनल पाहिल्यानंतर तुम्ही सोडणारच नाही व्हिडिओ.
हा हा, बरोबर बरोबर.
विषय हाय समाजात खरं काय चाललंय ही त्यांच्या चॅनलवरती पाहायला मिळते मित्रांनो.
नाही, आहे चांगलं प्रेम आहे. हा, बरोबर आहे, बरोबर.
होय भाऊ, भाऊ बी चाललाय आता मला सोडून.
बरोबर.
मस्त मधी दुपार झाली. होय, हा झाले गप्पा चिप्पा वाढू झालं.
मग काय गप्पा झाल्या आणि आडल्या नडलेल्याला पांडुरंग फक्त एवढाच आहे पुणे जिल्ह्यात, तुम्हाला सर सांगतो. त्यामुळं आले आणि त्यांनी 4-5 तास वेळ दिला, पण सगळा विषय कसा डिलिव्हरी मोकळं करून पाठवला आम्हाला. असंही.
एकदम क्लिअर हा.
हा, ती त्रासच नाही अजिबात.
असं दे. असं दे, त्यांचं बी चॅनल एकदम मस्त आहे. त्यांचं ना आमचं संघच आता बटन येईल होय.
हा, संघ.
त्यांचं बी आलंय गायला 1,500 कमी येतं ना आमचं बी 1,500 कमी येतं. त्यांच्याला बी माया आली दया आली तर बघा कलम 302 मस्त स्टोऱ्या समाजात काय घडतंय त्याच्याविषयी सांगतात आहेत मित्रांनो होय.
बरोबर.
आणि असं द्या, कोण कोण ओळखतंय ह्यांना कमेंट करून सांगा. हा, 6 वाजल्या डायरेक्ट 6 वाजताच ज्ञानेश्वरी आली शाळेतनं. ज्ञानीने आत्ता पुस्तक उघडलं आणि मोबाईल कुठे आहे बघा हो का हातात. धाव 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 काढ, नाटक कर नको, चल.
नाही.
काय नाटक करते नेने,
आता खिशात पण नाही का?
खिशात पण नाही. हे काय हा? अरे कोणाला गांडवा?
अहो उद्या सुट्टी, मी तरी काय करू?
काय सुट्टी उद्या?
शिवजयंती.
उद्या 19 तारीख आहे काय? आला वा, बरं बरं, 19 तारीख. हा, ही व्हिडिओ आजचा आहे, म्हणजे आजच शिवजयंती आहे. म्हणजे कालचा व्हिडिओ आज. शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो का, मी पाणी सोडलंय हो मित्रांनो. हो का, हे भिजावतो, हे माझ्याकडेच असलं काम असतं. हो का, हे बी भिजावलं, झाडं सुकायला लागली होती ना. हो का, हे बी भिजावलं. हो का, दिसलं का? हे तिकडं रोपाला पाणी ओतलं मगाशी. ही सगळं भिजवा लागतंय. ही कोण काम करायचं? ही मलाच काम करावं लागतंय सगळं. रेशमान ते काहीच काम करत नाही ती. आणि ती गुरण तीन म्हणजे काय त्यातनं तुम्हाला वाटत असेल रेशमा काम करते गुरांचं ह्याचं, म्हणजे काय त्यातनं करोडो रुपये इन्कम आहे अशातलं काही भाग नाही. गुरांच्या पैशातनं हे तर फक्त ह्यांनी सांगाव की काय केलंय. हा, एक झाड आणलंय म्हणून किंवा एक ईट आणली म्हणून का एक पत्र्याचं पान आणलंय म्हणून का, हिथं फक्त ह्यांनी गुरं इकल्यात एवढं काम करतात गुरांच्या कष्टातनं. किंवा आतमध्ये बी सांगाव, घरात बी, आणि त्या बाजार आणतो ना आम्ही, त्या बाजारात बी सांगाव की गुरांच्या पैशातनं बाजार आणतो या, दूध विकून बाजार आणतोय म्हणा किंवा काय. ह्यांचंच ह्यांना पुरा नाही तो खतातनं. हे खरं बोललं की राग येतोय.
काय नाही मग डोक्याला वैताग उगाच घेण्या देण्याचं येरं उद्या काय बस.
आणि बायकोला सांगाय गेलं की येतोय राग. आता मी भिजावतोय ना, पण बघाय आली विश्वासच नाही. जास्त पाणी सोडतोय का काय,
तुम्ही भिजवत होता होय?
जास्त पाणी सोडतोय का काय? अगले मीच अन कोण पाणी जास्त सोडतोय का काय?
नाही भिजवत कोण होत? इकडे नळी फिरवायची या, तिथं हळूच फिरवा, तोंड मोडून ते आताच करून आणले.
इथं होऊन दे की.
माणसं सगळी सांगते ना, माझं अंग भरलंय का तुमचं भरलंय?
कशाने?
पाणी देत होते इकडे सगळं पाणी.
अग, पाणी कुण्या लावले रेश्मा? काय बोलते तू? विचार करून जरा बोलत जा थोडं थोडं, जरा विचार करून, म्हणजे आम्हाला बी थोडंफार श्रेय देत जा. काल मोटर कोणी चालू केली? काल मी माझं काम दावलं, आज बी काम दावलं. नाही नाही, मी माझं हेडिओमध्ये काम दावायला लागलं की तुला त्रास होतोय, देणार ठेव.
नाही ग, काय लय गुणी बाळ आहे, काय सांगायचं?
नाही नाही, तू अशीच करते. तुझं काम धावणार आणि आम्ही म्हणलं की तसंच.
इतकं सद्गुणी, काय सांगायचंय.
हा.
कुठं कुठल्या देवांना एवढं हे उदाळलं होतं काय म्हणू ते नवस, त्याच्यामुळे एवढं जुनी बाळ आहे.
लय अवघड विषय. काय केलं आहे नि हरभरच?
कोणी एवढा झाला हरभरा बडावला.
हा हा, बडावले तेवढा झाला होय. चांगला झाला मग.
थोडा होता यंदा, नव्हता लय.
हम्म. झाला बी हरभरा.